चांगले काम, चांगले, पहिल्यापासून काम चांगले.
मग त्या खात्याचा मंत्री असताना त्यांनी का करू नये?
आणि महिलांच्या सुरक्षेसाठी जास्त दादांनी लक्ष द्यावं, हेच आमचा प्रश्न आहे.
अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ सध्या चांगलाच चर्चेत आहे. या ठिकाणी विद्यमान आमदार बबनराव पाचपुते आहेत. मतदारसंघावर पकड असलेला अनुभवी नेता अशी त्यांची ओळख. सध्या ते भाजपमध्ये आहेत. आतापर्यंत 7 वेळेला 7 वेगवेगळ्या चिन्हांवर निवडून येण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. पण यावेळी बबनरावांची वाट खडतर दिसते. त्यांच्या विजयाच्या मार्गात पुतण्या साजन पाचपुते उभे आहेत. घरातूनच बबनरावांना विरोध सुरू झालाय. त्यामुळे बबनराव विधानसभेत पोहोचणार का, त्यांच्या समोर काय अडचणी आहेत, भाजपकडून कोण कोण इच्छुक आहे, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
बबन दादा.
कसे काम आहेत त्यांचे?
चांगले काम, चांगले, पहिल्यापासून काम चांगले.
तर काय वाटतं दादांनी निवडणूक
आम्हाला दादा आमदार व्हावा असं वाटतं का. दादा आमचा सप्ताह चालू होता इथं लोखंडवाडीत मारुतीचा, तिथे आले विकी दादा आले होते. ती बसले, आमचे पंचांनी सांगितलं आम्हाला लाईट नाही इथे. मग ती म्हणजे उद्या त्याला लाईट देतो मला. त्यांनी उद्या दुसऱ्या दिवशी लगेच पोल बसून लाईट लावून दिली तिथं. म्हणजे असं कामं करणारी माणसं पाहिजे.
जनता पक्षाचे आमदार म्हणून 1980 मध्ये पहिल्यांदा बबनरावांचा विधानसभेत प्रवेश झाला. पुढे बबनराव 85, 90, 95, 2004, 9 आणि 19च्या निवडणुकांमध्ये जनता पक्ष, जनता दल, काँग्रेस, अपक्ष आणि भारतीय जनता पक्षाकडून निवडून आले. जनसामान्यांचा नेता म्हणून त्यांची सर्वत्र ओळख आहे. या काळात बबनराव पक्ष बदलत राहिले. 7 वेळा 7 चिन्हांवर निवडून आले. 2014 साली त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. आता याच बबनरावांना त्यांचाच पुतण्या साजन पाचपुते याने आव्हान दिलंय. साजन यांनी गतवर्षी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. या पक्षाचे ते आता उपनेते आहेत. पक्षप्रवेशापासूनच साजन तयारीला लागलेत. महायुतीकडून बबनराव प्रमुख दावेदार आहेत. बबनराव यांच्यासाठी पॉझिटिव्ह वातावरण आहे, पण त्यांनी स्वतः निवडणूक लढवली तरच. सध्या त्यांच्या शारीरिक अस्वास्थ्यामुळे मुलं किंवा पत्नी यांना उमेदवारी मिळू शकते. नाहीतर महायुतीकडून अजित पवार गटाच्या अनुराधा नागवडे यांचंही पारडं जड आहे. तसं पाहिलं तर पाचपुते आणि नागवडे हे कट्टर विरोधक आहेत, पण महायुतीमुळे ते आता एकत्र आलेत. दुसरीकडे महाविकास आघाडीत हा मतदारसंघ ठाकरे गट, काँग्रेस का राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या तीनपैकी कोणत्या पक्षाच्या वाट्याला जाणार हेही अजून ठरलेलं नाहीये. त्यामुळे साजन यांना याआधीच उमेदवारीसाठी झगडावं लागणार आहे.
चांगला अनुभव आलेला आहे, परंतु जे विधायक कामकाज व्हायला पाहिजे होतं ते अजिबात झालेलं नाही माझ्या दृष्टीने तरी. मी शेतकरी पण आहे आणि नोकरदार पण आहे, त्यामुळे त्या दृष्टीने जे काही शहराचा विकास म्हणा, ग्रामीण भागाचा विकास म्हणा व्हायला पाहिजे होता, तो माझ्या दृष्टीने तरी झालेला दिसत नाही. बबनराव पाचपुते वनमंत्री होते, वन खात्याने हे अडवलेलं आहे. मग त्या खात्याचा मंत्री असताना त्यांनी का करू नये? आमच्या पाठीमागं चाऱ्या आहेत, ह्या चारीला अजिबात पाणी म्हणजे बंदच आहे. पुढं तिकडं चारी चालू आहे 10 नंबर चारी, आणि वन खात्यातून पुढं बंद आहे. वनमंत्री होते, आम्ही अनेक वेळा प्रयत्न केले ह्या भागातल्या. हे पाणी कुठं जातं? कोर्टापर्यंत येतं. हिथल्या चारीचं पाणी कोर्टापर्यंत येतं. एक चारी ह्या साईडला आहे, देवीच्या मंदिराकडे जाते. त्यावेळेला ते काम झालं नाही. मग असे जर कामं होत नसतील, हे शेतकऱ्याचेच कामं आहेत ना.
सन 2019च्या विधानसभा निवडणुकीत बबनराव विजयी झाले, परंतु त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असलेले घनश्याम शेलार यांनी बबनरावांना चांगलंच झुंजवलं होतं. अवघ्या 4750 मतांच्या फरकाने बबनराव विजयी झाले. घनश्याम शेलार यांना राष्ट्रवादीकडून विधान परिषदेची अपेक्षा होती, परंतु पक्षाने त्यांना मागच्या दाराने आमदार केलं नाही. त्यामुळे त्यांनी BRS पक्षात प्रवेश केला होता. तथापि BRSने मैदानात उतरण्यापूर्वीच महाराष्ट्रातून पळ काढला. त्यामुळे शेलार काँग्रेसमध्ये सामील झाले. त्यांचाही या मतदारसंघात चांगला संपर्क आहे. महाविकास आघाडीकडून तेही प्रबळ दावेदार असतील. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार निलेश लंके यांनी अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या डॉक्टर सुजय राधाकृष्ण विखे पाटील यांचा 28,929 मतांच्या फरकाने पराभव केला. त्यामुळे पवार गटाचा आत्मविश्वास प्रचंड वाढला आहे. पक्ष महाविकास आघाडीकडून या मतदारसंघावर दावा करू शकतो. शरद पवार गटाचे माजी आमदार राहुल जगताप हे सुद्धा अजून माघार घेताना दिसत नाहीयेत. हे कुकडी सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष आहेत, तसेच जिल्हा बँक संचालक देखील आहेत.
त्यांचं काम समाधानी आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे त्यांनी लक्ष द्यावं. महिला सबलीकरणाकडे पण त्यांनी लक्ष द्यावं. आता ज्वलंत छोट्या मुलींवर काय काय प्रकार होतात त्याच्याकडे पण त्यांनी थोडं लक्ष द्यावं. आणि एकंदरच आम्ही समाधानी आहे त्यांच्या कामकाजाबद्दल.
अजून काय वाटतं का तालुक्यात अजून वेगळ्या पद्धतीचे विकास कामे व्हायला हवेत?
तालुक्यातील काही आता रोडची कामे जी राहिलेली आहेत ती त्यांनी पूर्ण करावी, जी राहिलेली कामं आहेत ती. आणि महिलांच्या सुरक्षेसाठी जास्त दादांनी लक्ष द्यावं, हेच आमचा प्रश्न आहे. बाकी पाठीमागच्या इथून पाठीमागच्या कामात आम्ही त्यांच्या कामाबद्दल समाधानी आहोत.
भाजपमध्येही बबनरावांना अनेक स्पर्धक आहेत. माजी मंत्री शिवाजी कर्डिले, सुवर्णा पाचपुते यांनी निवडणुकीची तयारी चालू केली आहे. निवडणुकीसाठी गेल्या वर्षभर त्या श्रीगोंदा मतदारसंघात जनसंपर्क करत आहेत. त्यातच सुवर्णा पाचपुते यांचे फिक्स उमेदवार सर्वसामान्य जनतेतील आमदार अशा आशयाचे बॅनर श्रीगोंदा मतदारसंघात लागले होते. त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. सुवर्णा पाचपुते यांची गेल्या विधानसभा निवडणुकीतच तयारी झाली होती, मात्र ऐन वेळेस पक्षातील वरिष्ठांनी थांबण्यास सांगितल्यामुळे आपण थांबलो होतो. परंतु यावेळेस सर्वच वरिष्ठ नेते आपल्या बरोबर असून भाजपचे सर्व कार्यकर्ते आपल्याला उमेदवारीसाठी गळ घालतायत. जनतेच्या मनातील आमदार असल्यामुळे यावेळेस भाजपकडून श्रीगोंदा मतदारसंघात आपल्यालाच उमेदवारी मिळेल असा दावा सुवर्णा पाचपुते यांनी केला आहे. थोडक्यात इथं इच्छुक कुणी असो, सध्या तरी या मतदारसंघात बबनराव विरुद्ध पुतण्या साजन असंच चित्र पाहायला मिळतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, कोणाला उमेदवारी मिळू शकते आणि कोण निवडून येऊ शकतं हे कमेंट करून नक्की कळवा.